नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महिला व बाल विकास विभाग व राज्यातील एकात्मिक बाल सेवा योजनामध्ये जिल्हासह राज्यभरात तब्बल दोन लाख अंगणवाडी सेविका सक्रिय कार्यरत आहेत. ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविकासह राज्यभरातील सेविकांनी आजपासून हे असहकार आंदोलन छेडले आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत असलेली अंगणवाडी सेवकाची प्रलंबित मानधन वाढ, दरमहा पेन्शन, ग्रॅज्युएटी इत्यादी मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी हे असहकार आंदोलन हाती घेतलं आहे. त्यामुळे आता ऐन पावसाळ्यात कुपोषित बालकाचं पोषण आहाराचे, त्यांचे आरोग्य तपासणी व औषध उपचाराचा खंड पडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या आंदोलनात अंगणवाडी सेविका अंगणवाडी केंद्राचे दैनंदिन कामाचे मासिक अहवाल देणार नाही. मासिक सभेत या व शासकीय बैठकीमध्ये बहिष्कार टाकतील. तसेच राज्यभरात जिल्हा परिषद, मुख्यमंत्री, ठिकठिकाणीचे मंत्री या कार्याला तीव्र निषेध करत असे संघटना सरचिटणीस बृजपाल सिंह यांनी सांगितले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.